गुड मॉर्निंग, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा तिसरा दिवस आहे ट्रेकचा. आता रिटर्न चाललो आहे परत खाली. आता वाजलेत बरोबर सात वाजून चौतीस मिनटं. जय किन्नर बाबा. आता आपण जाऊयात खाली आणि आता धुकं पडलं या ठिकाणी, लवकर गेलं पाहिजे. खाली खाली गेलो की मग धुकं निघून जातं, पाऊस निघून जातो. खाली गेलो की आता बघू काय ठरतं आहे, पुढं चंदीगडला जायचं का थांबायचं, बघूयात काय होतं आहे. फायनली आता सुरुवात झाली चालायला. असं वातावरण आहे सगळीकडं, थोडं थोडं धुकं म्हणजे असं स्प्रे मारल्यासारखा पाऊस येतोय. बाकी सगळं भरून गेलं आहे. चला जाऊ त्यांच्याजवळ. मित्रांनो, आता येताना पटकन खाली आलो आहे. दादा काल खूप चालला आहे, त्यामुळे तो दमला आहे, तो हळूहळू चालतो आहे तुमच्याबरोबर. बाकी अजून काही वेळात पोचू आपण खाली, तासाभरात, दोन तासात. खाली एकदा पोचलो की मग सपाट रस्ता आहे, सपाट रस्ता आपण किती पण चालू शकतो. ह्याच्या उतार आणि सपाट चढ म्हणलं की आपल्याला वेळ लागतो. अजून एक आमचा माणूस माग आहे. चलो, तो डोंगर अख्खा उतरून आलो आहे खाली. तिकडनं तसं नदी पार करून इकडं आलो. इथं बसलो आम्ही, खातोय वन वनामध्ये बसलो, भोजन नाही करते, फक्त खातोय. तो डोंगर अख्खा उतरलाय, तिकडनं असा उतरून असा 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 करून इकडं गेलो, परत ह्या डोंगर चढलाय, हे तर आलोय. आता इथून
उधर से होता था, अभी हम नाला में।
तर मित्रांनो, आता वाजलेत दुपारचे दीड आणि मी सकाळी आठला सुरुवात केली होती आणि बरोबर आम्ही दीड वाजेपर्यंत आलो आमच्या पत्त्यावर. आणि आज पूर्ण झाला ट्रेक. काल झाला ट्रेक पूर्ण, आज पण ट्रेकचाच भाग होता, ट्रेक झाला पूर्ण. आता खाली आलो आहे, आता बघूयात काय करायचं. सगळं आवरावरी करतो आणि मग फ्रेश होतो, जेवण करतो आणि मग आराम करतो. बाकी मग तुम्ही पाहा तोपर्यंत बाहेरचं व्हिडिओ. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बाय. मित्रांनो, आता ट्रेक झाला पूर्ण आणि संध्याकाळच्या आता वाजलेत बरोबर सहा. तर आता मी लाईट लावली, आता बस जेवण करायचं आणि झोपायचं, हेच काम आहे. बाकी धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आता उद्यापासून तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील, जसं की आम्ही हे ठिकाण जे आहे ते सोडणार आहे आणि आता च चंदीगडला जाणार आहे. मग चंदीगडपासून मग असं ते प्रवासातले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. निसर्गातले व्हिडिओ तुम्ही आत्तापर्यंत पाहिले, I hope तुम्हाला आवडले असतील. बाकी बघूयात काय होतं आहे. धन्यवाद.